नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. शुभ सकाळ. म्हणजे दिवाळी पण जवळ आली, आठवडा फक्त बाकी आहे दिवाळीसाठी. आणि ॲक्च्युली आम्ही दरवर्षी दिवाळीसाठी कंदील बनवतो, म्हणजे घरीच बनवतो, बाहेरून विकत आणत नाही. म्हणजे जे काय मटेरियल आपण आणतो पेपर्स वगैरे त्याच्यातूनच बनवतो. तर ह्यावर्षी प्लॅनिंग आहे, तर एक थीम आहे दशावताराचा आपला. तर बघूया, मी आता जातो आणण्यासाठी पेपर्स वगैरे सगळे घेऊन येतो, तुम्हाला दाखवतो कसं काय ते, कोणते कोणते पेपर आणतो. म्हणजे नॉर्मल आहे पण थोडी थीम देणार आहे ह्या वर्षी दशावताराची. सात्विक, आपण काय बनवणार आहे कंदील दिवाळीसाठी? आपल्याला तयारी करायची ना दिवाळीची, म्हणजे साफसफाई पण बाकी आहे, म्हणजे करायला वेळच नाही भेटला. हा संडे आहे, हा शेवटचा संडे आहे, पुढल्या संडेला दिवाळी मे बी चालू होणार आहे आपली शनिवारपासून. तर बघूया आज संध्याकाळपर्यंत किती वेळ भेटतो त्याच्यावरती डिपेंड. साफसफाई पण करायची आणि बाकीची कामं पण आहेत. आणि तर बघूया आजचा थीम कशी आहे ती आणि बनवण्याची प्रोसेस काय आहे, टेक्निक काय आहे, तर तुम्हाला ते दाखवतो मी व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. हा नवीन डिझाईनमध्ये पेपर आला बघा, कलरफुल आहे, दोन कलर त्याच्यामध्ये, पिंक आणि ब्लू कलर, स्काय ब्लूमध्ये. तर हा घेतो आहे आणि एक नॉर्मल येलो कलरचा घेतो आहे, म्हणजे दोघांमध्येच आपल्याला पूर्ण बनवायचं आहे. पतला एकदम ना,
ये ना स्कॅनर.
पातळ एकदम जरा, म्हणजे जाड नाही आहे पेपर, पातळ आहे. ड्रॉइंग मला वाटतं ब्लॅक ड्रॉइंग करायचं आहे याच्यासाठी. तर हा पातळ पेपर आता हा बरं पडेल, कारण की ह्याच्यातून लाईट पास होते. मे बी हा झेरॉक्स पेपर आहे, थिकनेस मोठे यांचे, इंडियन तिकीट टाईप थिकनेस आहे त्याची. आणि हा एकदम पातळ आहे, आपल्याला डेकोरेटसाठी बरं पडेल. तर हे एवढे घेतलेत, ग्लो स्टिक घेतले, स्टिक घेतलेत, हे आपले ग्लू गन आहे आपल्याकडे, तर स्टिकच फक्त घेतलेत. आपल्याला आता कलर घ्यायचा आहे ॲक्रेलिक ब्लॅक. हा ॲक्रेलिक घेतला कलर ब्लॅक, ॲक्च्युली बरं पडेल कारण की ह्याच्याने पेपर फुगणार नाही, म्हणजे वरती येणार नाही. पोस्टर कलरने कसं ते पाणी लागतं ना, त्यामुळे ते पेपर फुगतं, वरती येतं, ते डिझाईनमध्ये अडतिडी वाटते. मोठा हा बरं पडेल ॲक्रेलिक. हा बघा, म्हणजे प्राईस काय 25 रुपीजला एक आहे, MRP त्याची 25 रुपीज आहे. हा एक घेतो आहे, तो बरं पडेल आपल्याला. याचे टोटल 160 झालेत, 160. आपल्याला ह्याच्यामध्ये पूर्ण कंबाईन करून घ्यायचं आहे. हे पेपर आहेत, थोडं मेजरमेंट करून घ्यावं लागतील आपल्याला असे अँगलमध्ये.
हा पेपर आपण जरा फोल्ड करून जाड करून घेतला आहे, कारण की सिंगलमध्ये मला वाटतं घट्ट बसणार नाही, त्यामुळे डबल केलं आहे मी त्याला. त्याला कट करावं लागेल, कट करून घेऊया त्याला थोडंसं. एक कटिंग करून घेतो आहे. म्हणजे हा पार्ट आहे ना थोडा पातळ पेपरमध्ये करायला आहे ना, फोल्ड केल्यानंतर तो थोडा दाबला जाईल, त्याच्यामुळे मी डबल केला आहे. थोडा जाड झाला आता एकदम बऱ्यापैकी. तर त्याला कटिंग करून घेतो. बघा एवढे म्हणजे कसं माहिती आहे का, हे फोल्ड केलं ना इथून, हे मेजरमेंट केलं आहे, सगळे आपल्याला एका मापाचे फोल्ड करावं लागतील. हे बघा, हे जरा म्हणजे बाकी दुसरा पेपर पकडण्यासाठी थोडे स्ट्रेंथ राहिला याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी ह्याला जाड केलं आहे. बाकीचे आपण फोल्ड करून घेऊया पेपर कटिंग केलेत ते. हे आपले अँगल बनवून झाले ते बघा, ह्या टाईपचं हे असे फोल्ड करून घेतले सगळे. 10 आहेत आपले, 10 दशावतार 10 थीम आहेत, त्यामुळं 10 अँगल घेतलेत मी. आपल्या ह्याच्यासाठी ॲक्च्युली ताणला जाईल, त्याच्यामुळे आपण ना एक ह्याला सपोर्ट देतो आहे बॅक साईडने, असं ह्या टाईपचं असं. त्याच्यामुळे असं किती ताणलं तरी हा फोल्ड होणार नाही, त्याच्यामुळे एक पट्टी लावतो आहे सपोर्टसाठी. हे बघा अशी हा असं पट्टी लावतो आहे. हे बघा एक चिपकून घेतलं आहे असं, ह्या टाईपचं आहे. सगळे चिपकून घेऊया आता.
प्रत्येक डीमध्ये आहे ना मी दोन दोन बोटांचा असं अंतर ठेवला आहे, कारण की प्रत्येक आपल्याला सेम आले पाहिजे ना. तर दोन दोन बोटाचं अंतर ठेवून ते मी हे डी आहे ते चिपकून घेतो त्याच्यामध्ये. हे बघा, हे चिपकून घेतो मी याच्यामध्ये. मंडळी, अन्वी प्लास्टिकवरती रांगोळीची काहीतरी एक नवीन थीम बनवते, म्हणजे काहीतरी वेगळा आयडिया आहे. हे बघा, प्लास्टिकवरती डिझाईन बनवलं आहे तिने आणि त्याच्यावरती फेविकॉल वापरून रांगोळी त्यात चिपकवून म्हणजे एक दिवाळीच्या शेवटपर्यंत राहू शकते. म्हणजे हे बघा, म्हणजे आपण आपल्या दरवाजाच्या बाजूला चिपकून ठेवायचं. हे असं काहीतरी प्लॅनिंग आहे तिचा.
बंद किए मसूद अजहर, हाफिज सईद, जकीउर रहमान अकील।
तू करतो कंदील बनवतो, तू सातवी कंदील बनवतोस. मंडळी, आपले पट्टा कट करून घेतला जाता आपल्याला
पीठ पीठ केला.
खाली बेसला लावायला, बेससाठी हे अशा हे आपण नंतर फिट करू. हे अजून बाकीचं काम बाकी आहे.
बाबू बाबू, अरे बाबू नाही, बाबू बाबू देते. बाबू खेळतोय.
मी खेळते
आपलं बऱ्यापैकी स्ट्रक्चर झालं आहे आता. आपलं मेन काम बाकी आहे पेंटिंगचं. जे आपले दशावतारचे थीम आहे, जे आपले 10 कॅरेक्टर आहेत त्याची पेंटिंग बाकी आहे. तर पेंटिंग करायचं आता अजून बाकी आहे, ते केल्यानंतर हा कंप्लीट होईल. अजून अर्धं झालं, अर्ध्यातलं अर्धं बाकी आहे. मंडळी बऱ्यापैकी कंप्लीट झालं आहे आता. हे बघा, असं काही आहे आपलं कंदील. अजून मेन काम बाकी आहे पेंटिंगचं. दशावतार जे थीम आहे ते आपण जे कॅरेक्टर आहेत ते पेंटिंग करून घेऊ. इथे थोडासा सपोर्ट दिला आहे, कारण की आपण लाईट टाकली वायर तर त्याला वायर पकडायला सपोर्ट बरोबर भेटेल, म्हणजे असा तो दाबला जाणार नाही. त्याच्यामध्ये सपोर्ट लिहिले आहेत, म्हणजे पेपरचाच यूज केला, बाकी काय वेगळा काय यूज नाही केला याच्यामध्ये. आपण जे आणले त्याच्यावरच वापरले सगळं. मंडळी आता आपले दशावतारचे कॅरेक्टर पेंटिंग करून घेतो आहे. ॲक्च्युली प्लॅन थोडं चेंज झालं, मी हे व्हाईट पेपर आणले होते, पण ॲक्च्युली कसं आहे कलर थोडं डिफरंट येईल व्हाईटमध्ये. नंतर विचार केला की आपण येलो जो वापरला आहे ऑलरेडी तर येलोच वापरूया, त्याच्यावरच मी पेंटिंग करतो आहे आता, कारण की थोडं मॅच होईल. व्हाईट कसं थोडं डिफरंट वाटेल त्याच्यामध्ये, म्हणून मी पुन्हा व्हाईट येलोच आणलं आहे, तर येलोवरतीच करतो आहे मी पेंटिंग. तर आपण करतो पेंटिंग करून घेऊया आता. चालू करतो पेंटिंग करायचं. हे थोडं घेतलं कलरवर आणलं, तिथे अक्रेलिक कलर आहे, चालू करतो आता. हे प्रभू श्रीराम त्यांचा एक पहिला कॅरेक्टर कंप्लीट झाला आहे. फ्री हँडच मारला आहे पेंटिंग, ब्लॅक कलर आपला डायरेक्ट मारला आहे, कारण की पेन्सिलिंग करायला आपल्याला तेवढा वेळ नव्हता म्हणून डायरेक्टच कलर केला आहे. तर हा फर्स्ट कॅरेक्टर कंप्लीट झाला आहे, बाकीचे पुढचे मी स्टार्ट करतो.
इथे आमच्या साहेबांची पण ड्रॉइंग चालले. तो माझ्यावर पेंटिंग करायला बोलवत होता, त्याला पेपर आणि पेन्सिल दिले, कलर पेन्सिल. अच्छो, तुम्ही पण काय करता, पेंटिंग करताय? हां, ड्रॉइंग करताय की पेंटिंग करताय? काय
Dai. Dai.
Drawing करताय? अरे वा, गुड. चला मला करू दे आता, आपलं काम बाकी आहे ना बच्चू.
I put you T
करतोच नाही करताय.
Nayani. Naya. No.
ठीक आहे, ठीक आहे.
Nasha.
मंडळी, आपले 10 अवतार पेंटिंग करून झालेत. पहिले प्रभू श्रीराम, वराह अवतार आहेत, कूर्म अवतार आहे, मत्स्य अवतार आहेत, नरसिंह अवतार आहेत, श्रीकृष्ण अवतार आहेत माझे फेवरेट, वामन अवतार आहेत, इथे बुद्ध अवतार आहेत, इथे श्री परशुराम अवतार आहेत आणि शेवटचे आपले येणारे कल्की अवतार, असे 10 अवतार आहेत. तुम्ही सगळे अवतार जे काढलेत ते सगळे वॉरियर काढलेत, म्हणजे सगळे एनिमी वॉरियर युद्ध करणारे सगळे आहेत. याचा कटिंग करून घेतो मी आता आणि आपला कंदीला चिपकून लावायचं आहे ते लावून घेतो. Thank you. मंडळी, आपले कॅरेक्टर चिपकून झाले तिथे. हे बघा, सर्कलमध्ये असे स्टेप बाय स्टेप लावले सगळे मी. अजून बऱ्यापैकी काम बाकी आहे. हे बघा, हे सगळे अवतार आहेत आपले.
मंडळी, आपला कंदील कंप्लीट झाला आहे. आपली जी थीम होती दशावताराची ते हे बघा, आपला असा काही कंदील दिसतोय बघा. अजून लाईट सोडायची बाकी आहे याच्यामध्ये, मी लाईट लावले नाही अजूनपर्यंत. जसं आता कंप्लीट झालं आहे ते तुम्हाला दाखवतोय. म्हणजे याची प्रोसेस तुम्हाला दाखवली मी काय कसं काय केलं ते, स्टेप बाय स्टेप काय आहे ते. आता कंप्लीट झालं आहे, मी लाईटवर लावून घेतो. हे बघा, पूर्ण आपले थीम, आपले दशावताराचे पूर्ण सगळे कॅरेक्टर आपण लावून घेतले त्याच्यावरती.
बाबा.
याला जास्तीत जास्त मला वाटतं 180 ते 200पर्यंत खर्च झाला आहे. आपल्याला हा पेपर आहे थोडा महाग पडला, म्हणजे 60 रुपयापर्यंत पडला. बाकी नॉर्मल सगळं, आणि जे काही यूज केलं आहे ते सगळं आपण जे आणलं आहे त्याच्यावर यूज केलं आहे, ते सेपरेट काय वेस्ट म्हणजे स्टिक वगैरे काही वापरला नाही आहे. आणि इथे जे मी सपोर्ट लावलेत ते सुद्धा मी हा आपल्या पेपरचेच बनवलेत, वेगळा काही लावला नाही आहे. जे काही आपण आणलं होतं त्याच्यावरच बनवलं आहे हा पूर्ण. स्वस्तात मस्त आपला घरगुती कंदील. मंडळी, कंदील लावून घेतला आपला. तुम्हाला कसं वाटतंय? पूर्ण आपले दशावताराची थीम केली आहे. मी प्रोसेस पूर्ण दाखवली तुम्हाला, स्टार्ट टू एंडपर्यंत प्रोसेस काय आपली आहे ती स्टेप बाय स्टेप. आता मी लावून वगैरे घेतलं, लाईटवर लावलं त्याच्यावरती. तर तुम्हाला आजचा कंदील कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा, आणि आवड असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कसं वाटलं बच्चू तुम्हाला कंदील आपला? हॅपी दिवाळी बोल, happy Diwali, Happy Diwali.
Happy TV. Happy TV.